आता बिल्डिंग बिल्डिंग बघायला.
हा, कुठे बिल्डिंग? ही बिल्डिंग. तुला बिल्डिंग बघायला जायचे? हा, चला जिजा आणि आम्ही जात आहोत रूम बघायला. ही आहे ई विंग, ही आहे डी विंग. तर हे बघा आमच्या वरळी बी डी डी चाळ पोलीस लाईनीचा वरळीचा सम्राट. अजून प्रतिष्ठापना झालेली नाही आहे, पण दरवर्षीप्रमाणे आहे त्या जागेवर स्थापन झालं आहे बघा. आणि त्याच्या आशीर्वादाने आम्ही चाललो आहे आमची नवीन बी डी डी चाळचं बांधकाम झालेलं पुनर्वसनाचं ती बिल्डिंग बघायला. तर आम्ही जात आहोत बिल्डिंग बघायला डी मध्ये. डी मध्ये झाले, डी मध्ये, डी मध्ये आलोय. ही आहे डी विंग आणि आमची आहे पुढे बी विंग, तिकडे आहे. ही आहे बी विंग जी पडणार आहे. ते खाली गार्डन. आम्ही बाजूच्या बिल्डिंग बी मध्ये आहे.
बी का सी?
हा, बी मध्ये आम्ही. हा,
दोन बिल्डिंग सोडून.
तिकडच्या विंगमध्ये जाणार. तिकडे आले ना.
दोघ्या मैत्रिणी बघा. ए
म्हणजे याने वायरिंग फिटिंग नाही केले,
शुभ्रा,
हा,
वायरिंग केली नाही.
कुठे चाललंय?
नाही, पण ते पंखे लाईट वगैरे आपल्याला
पंखे लाईट
रूम
लावायचं ना.
लावायला.
बघायला, रूम बघायला चालले.
वायरिंग केले पण बाकी आपण लावायचं लाईट.
विसावा माळा आला पण आम्ही आम्ही एकदम मधोमधच आहोत. अठरा आपल्याला तो व्ह्यू आहे.
आम्ही तर एकदमच चांगलं आहे तिथे.
जांभोरीच आहे.
आम्ही जिन्याने पण जाऊ
आई आई
हा,
शकतो, उतरू शकतो.
चांगलं आहे.
आई आपल्या दोघां आई
किती नंबर मध्ये राहायला?
बी बी मध्ये
आई आई आपल्या दोघांचे
राहायला किती नंबर मध्ये?
चोवीस मध्ये.
सेम झाले.
चोवीस मध्ये
आई आपल्या दोघ.
चला, आले आले.
मोठा आहे हो, मस्त आहे, मोठा रूम आहे. आणि बाथरूम बघा. हे बघा, या दोघी जणी बघा कशा खेळतायत. ए खाली वाकून बघू नका. इजा शुभ्रा पाटी या, शुभ्रा पाटी या, पाटी पाटी या, ते पाटी या, पाटी या. बघू बघू द्या आम्हाला व्हिडिओ मध्ये.
आतमध्ये बघून घ्या वहिनी.
हो, हे छान छान केलंय, छान छान.
आतून जाय बघा, वरती आहे ना.
काय?
लॅब आहे, लॅब ठेवायचं सामान.
अरे वा वा, बाथरूम मध्ये सामान ठेवायला सुद्धा केलेलं आहे बघा. छान छान केलं, एकदम मस्त रूम आहे, एकदम मस्त रूम. हो, एकदम मस्त रूम आहे बघा. बाथरूम हा बेडरूमला केलेलं आहे.
पाय कधी असतात ना, पाणी असं कधी कधी अपघात झाला तर खालून पाणी सगळे
हा, ही बघा वरून व्ह्यू बघा मस्त.
वरती येणार आणि ते आता कंपल्सरी आहे.
वरून व्ह्यू बघा काय छान आहे बघा.
जाळ्या नाही लावायच्या.
हा आमचा गणपतीचा मंडप आहे, इथे गणपती बसतो. पंचवीस आणि सव्वीसच्या मधला मंडप. आणि हा वरून व्ह्यू बघा, सव्वीसव्या माळ्यावरून व्ह्यू. समुद्र बघा दिसतोय. हा बघा समुद्र, सीलिंग.
लहान मुलं अशी वरती चढतील पण टेबलवर बसायचा प्रयत्न करणार. रिस्की आहे. मी मी म्हणजे इथे राहत नाही.
आणि ही जी चाळ दिसते ती आहे बी डी डी चोवीस नंबर. हम्म, ही बघा बी डी डी चाळ नंबर चोवीस.
तो गुलाबाचं राखू ना.
आणि हा सीलिंग बघा,
नाही, ठीक आहे, मग एकशे दिला.
हा सीलिंग बघा.
पहिला वो घूमते छोकरा. हाँ हाँ राखो.
हा हॉल आहे, हॉल आहे. आणि हा आहे बेडरूम. हा बेडरूम आहे आणि बेडरूमला अटॅच बाथरूम आहे. छान केलं, छान मास्टर बेडरूम.
हा मास्टर बेडरूम आहे आणि इथे तो बेडरूम बेडरूम हा एक मास्टर बेडरूम, हा चांगला रूम आहे आणि तो रूम आहे छोटा.
तयारी चालू आहे पूजेची. आणि किचन,
पण एवढ्याशा छोट्याशा घरापेक्षा एवढं मोठं डबल दिलं ना तुम्हाला घर, आणि काय पाहिजे?
किचन छान किचन.
कवर वरती आहे. एवढ्या छोट्याशा घर म्हणजे एकशे ऐंशी राहणार आहे आणि तुम्हाला पाचशे दिले ना.
या स्टेप मध्ये किचन छान. एक वॉर्डरोबसाठी जागा.
नाही, इथूनच बघायचं, वरतून नाही.
त्या टायमाला आमच्या सासू सासरे दोन रूम घेतले होते. दोन मिळाले. आम दोन आहेत, दीर आहे, एक नाही.
बरं आहे ना.
दोन रूम घेतले तेव्हा.
मुलांचं हेच टेन्शन आहे.
एवढ्या.
हा बघा अजून एक बेडरूम आहे. हा बेडरूम मधला सुद्धा सिलिंगचा व्ह्यू आहे पूर्ण.
पूर्ण बेस पूर्ण आहे.
आणि हाईट पण खूप आहे, भरपूर हाईट आहे, खूप हाईट. हा एक एक्स्ट्रा बेडरूम आहे. बेडरूम ते पण हा पण बेडरूम आहे
नाही, बाथरूम आहे.
आहे ना. वन बी एच के आहे का?
तो एक बेडरूम त्याला कॉमन आहे.
हा हा two B H K, two B H K, two B H K बरोबर.
तुम्ही कॅमेरा फिटिंग करू मोठा.
हाईट पण छान आहे, प्रॉपर बटन बिटन पण छान केलेले आहेत. हे बघा बटन, ट्यूबलाईट.
हे फायर आहे, फायर.
हा तो एक ह्याचा कनेक्शन दिलेलं आहे त्यांनी, छान केलंय.
एसी पण लावणार.
एसी लावायला तुम्ही ते तो होल्डिंग एसी लावू शकता. तो होल्डिंग एसी असतो ना तो आता इथे ठेवू शकता. इथे सज्ज दिला ना त्याने. पूजेची तयारी चालू आहे. हो असं हे रिस्की आहे, सगळ्यात हे रिस्की आहे.
हे याच्या खाली ठेवलंच नाही.
हां ह्याच्या खालीच ठेवावं लागणार. फ्लोर बघूया आता. हे बघा इकडे आहे टू डा two zero six two zero seven आणि इथे आले आहे two zero four two zero five, म्हणजे पा चार आणि पाच इथे आहे. ह्या रूम आहेत चार आणि पाच. शाबास. आता आपण जाणार आहोत two zero one two zero eight. हे आहे टू झिरो एट आणि एकूण चार लिफ्ट आहेत. एक हा एक, हे दोन, हे तीन आणि एकूण ही फायर लिफ्ट आहे, स्ट्रेचर लिफ्ट. ही एक्स्ट्रा आहे, खूप मोठी आहे, एकूण स्ट्रेचर लिफ्ट आहे. आणि इथे आहे two zero six two zero one, ती ही आहे बघा. ते सगळे बंद आहेत रूम, खोलायला भेटले तर. आणि आता आपण मध्ये खूप स्पेस आहे, भरपूर स्पेस आहे एकदम.
हे इथे दोन ठेवले काय?
तिकडे दोन, इकडे दोन, इथे दोन, इथे दोन अशा ठेवल्या. आणि हे बघा ना हो, आपली इथे येणार.
काय?
थांबा जा पाच मिनटं झालं आता, किती वेळ आहे. पण छान केलं हे बघा ना. हे फायर नाही, हे स्टेअर केस आहेत इमर्जन्सीला खाली उतरायला स्टेअर केसेस आहेत.
नाही, आणखी काहीतरी असेल.
असं हे बरं केलं, इमर्जन्सी स्टेअर केस आहेत. आणि हे हे पण एक्झिट आहे, ही पण मला वाटतं ही पण अजून एक फायर आहे. अच्छा दोन दोन लिफ्ट दिलेत, म्हणजे पळताना असं पळू शकतो असं. चालेल, हे लोकांनी पूजा केली सगळ्या. हे काय सो या पूजा झाल्या, नावाच्या पाट्या लागलेच आहेत.
नाही, चपला आहेत, असं.
बोलणार आहे जोर चिल्ला ऊपर टेबला को बोलला नहीं मामा लेके आए.
हे लिफ्ट हे कशी वाटली तुम्हाला बिल्डिंग? वर चालले की खाली चालले?
जिजा, कशी वाटली? मस्त वाटली.
यायचं
एक खालचा दाबा, खालचा दाबा, हो खालचा दाबा.
डाऊन आलं यायचं का नाही ना म्हणते.
पाणी आहे, फायर ब्रिगेड, आग लागले की ते फायर एवढा याला लागतंच. याला याला रिफ्युजी रूम पण असणार.
कारण वरून खाली येईपर्यंत लोकांचं काय होणार आहे?
चला, झाले आमचे रूम बघून. हे आता बाय बाय करा. झाले ना रूम? मला रूम आवडली का? शुभ्रा, तुला आवडली काय?
आवडलं बाळा तुला? नाही राहिले ते.
हा बघा, या या, बघायला दिसत की नाही नक्की काय माहिती नाही, पण तिसऱ्या माळ्यावर हा फ्लोअर आहे. हा, हे पार्किंगच आहे, हे पार्किंगच आहे बघा. हे तुम्ही थांबा, पुढे पुढे येऊ नका. हो.
जा मागे.
ए ए ए ए ए पण आपल्याला कुठला व्ह्यू होता देऊ जाणे. हा तीन आहे म्हटल्यावर जांभरीचा व्ह्यू नाही आपल्याला.
जांभोरीचं सांगितलं ना मी. ठीक आहे, बघू नंतर कळेल.
हे चला चला, या, चला या. पंखा पण केवढा लावलाय. हा एंट्रन्स. हे बसायला गेलंय काय? हे काय केलंय? हे हे रूम रूम आहे, वॉचमॅनची रूम आहे. वॉचमॅनची रूम आहे ते आहे ना तुमची? सॉरी, वॉचमॅन नाही, सिक्युरिटी गार्डची रूम आहे.
त्याला दरवाजे आहे.
हे मही पण मस्त केलं इकडे.
आणि हॉल पण आहे खाली एक.
हा, विजिटर्स, हे विजिटर्स रूम आहेत ना या. हे विजिटर रूम आहे.
नाही नाही इथे हॉल पण आहे. मोठा रूम नाहीये ना?
पार्टी बीटसाठी रूम नाही ना? एंट्रन्स बघा. हे बघा, जिजा आणि शुभ्रा मजा करतायत बघा. जिजा, शुभ्रा, तुम्हाला आवडलं? जिजा, शुभ्रा, मजा करताय तुम्ही, मजा करताय. चला.